नमस्कार सर्वांना, मी पूनम. मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत की जर भाजणी केलेली नसेल आणि आपल्याकडे तेवढा वेळ नसेल तर गव्हाच्या पिठापासून खमंग आणि खुसखुशीत चकली कशी बनवायची ते. भाजणीची चकली ही अप्रतिम होत असते, पण गव्हाची चकली ही भाजणीच्या चकलीला काहीही कमी नाही आहे. आपल्याकडं खूपच वर्किंग वुमन आहेत किंवा कुणाला वेळ नसतो, तर अशा वेळी जर आपण भाजणी केली नसेल तर गव्हाच्या पिठापासून अगदी छान खुसखुशीत अशी चकली कशी बनवायची ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात. त्याआधी जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओलाही लाईक करायला अजिबात विसरू नका.
दिसतंय का? नीट दाखव चकली.
चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
झाली का?
त्यासाठी आपल्याला एक कॉटनचा कपडा लागेल, कारण गव्हाचं पीठ हे आपल्याला उकडून घ्यावं लागतं. तर मी चार वाट्या गव्हाचं पीठ घेते. वजनी प्रमाणात म्हणाल तर हे पीठ अर्धा किलो आहे. या आपण ज्या जेवणाच्या वाट्या असतात या चार वाट्या मी आता मोजून गव्हाचं पीठ घेते. हे पीठ आपल्याला उकडून वाफवून घ्यायचं असतं, म्हणजे चकली अगदी खुसखुशीत होते. तुम्हाला आणखी काही वेगळं करायचं असेल तर तीन वाटी गव्हाच्या पिठात एक वाटा म वाटी मैदा किंवा एक वाटी तांदळाचं पीठ असंही प्रमाण तुम्ही घेऊ शकता. पण मी इथं गव्हाचंच पीठ घेतलं आहे, कारण मैदा आणि तांदळाचं पीठ वापरलं तरीही चकली अगदी खुसखुशीतच होते. तर आता हे चार वाट्या गव्हाचं पीठ घेतले आणि ती मी ते मी या कॉटनच्या कपड्यामध्ये घट्ट असं बांधून घेते. एखादा रुमाल घ्यायचा आणि त्यानं हे पीठ अगदी घट्ट असं बांधून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला ते वाफवून घ्यायचं आहे. पीठ वाफवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये तेलाचं मोहनही टाकायची अजिबात गरज लागत नाही, त्यामुळे चकल्या अजिबात तेलकट होत नाहीत आणि तेलामध्ये विरघळतही नाहीत. अशा पद्धतीनं पीठ घट्ट बांधून घ्यायचं आणि आता हे वाफवून घ्यायचं. तर मी इथं इडलीचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये खाली थोडंसं पाणी टाकले आणि एक इडलीचं प्लेट ठेवून आता त्याच्यावरती मी हे पीठ ठेवते. अशा पद्धतीनंही तुम्ही इडलीच्या भांड्यामध्ये वाफ देऊ शकता आणि जर तुमच्याकडं स्टीमर असेल तरी त्याच्यावरती तुम्ही स्टीम देऊ शकता. पंधरा ते वीस मिनिट मोजून या पिठाला वाफ द्यायचे. त्याच्यानंतर हा रुमाल काढून घ्यायचा आणि असं घट्ट पीठ होतं. आता हे पीठ आपल्याला फोडून घ्यायचं आहे. वरवंटा असेल तुमच्याकडं तर हे पीठ असं फोडून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे पीठ थोडं थोडं करून बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही हे वरवंट्यानी फोडून जरी चाळून घेतलं तरी चालतं, पण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलं तर पटकन होतं. हे एक पाच ते दहा पाच मिनिटाचीच प्रोसिजर आहे. हे पीठ असं मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आणि ते फिरवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर हे सगळं पीठ चाळून घ्यायचं.
मिक्सरला पीठ लावलं असेल तरीही त्याच्यामध्ये थोडे थोडे कण जमा साठलेले असतात, मोठे मोठे कण असतात आणि ते चकलीमध्ये येऊ नयेत म्हणून हे पीठ चाळून घ्यायचं आणि जे पुन्हा थोडं थोडं जे घट्ट पीठ राहिलेलं असतं तर ते पुन्हा एकदा फिरवून घ्यायचं. अशा पद्धतीनं आपण सगळं पीठ बारीक करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी अर्धा किलो पिठासाठी एक अर्धा किलोसाठीचं चकली मसाल्याचं पॅकेट वापरते. या पॅकेटमध्ये सगळे इन्ग्रेडियंट आहेत, म्हणजेच ओवा, तीळ, तिखट, मीठ, हळद ह्या सगळ्या गोष्टी या चकली मसाल्यात आहेत. त्यामुळे तुम्हाला वेगळं काहीही टाकायची गरज नाही. तरीही त्यामध्ये मी थोडासा ओवा टाकला आहे अर्धा चमचा आणि मी दोन ते तीन चमचे आता यामध्ये तीळ टाकते, कारण चकलीमध्ये जेवढे तीळ असतील तेवढी चकली खूप दिसायलाही छान दिसते आणि चवीलाही खूप छान लागते. म्हणून फक्त तीळ आणि ओवा मी इथं टाकला आहे. आणि आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकते, कारण या चकली मसाल्यामध्ये मिठाचं प्रमाण थोडंसं कमी असतं. जर तुमच्याकडे हा मसाला नसेल तर एक चमचा ओवा, चार चमचे तीळ, अर्धा चमचा हळद, लाल तिखट चवीनुसार आणि मीठ ह्या वस्तूही तुम्ही टाकू शकता. आता हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ वाफवून घेतल्यामुळं याच्यामध्ये तेलाचं मोहन टाकायची अजिबात गरज नाही. फक्त तुम्ही हे पीठ मळताना कोमट पाणी करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये पीठ मळून घ्यायचं. आणि अगदीही कडक करायची गरज नाही, आपला हात त्यामध्ये बुडला जाईल इतपत कोमट पाणी करायचं आणि त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकत याचा घट्ट असा गोळा बनवून घ्यायचा. चकलीचं पीठ हे अगदी मऊही बनवायचं नाही, त्यामुळे ते तेलात चकली सुटते आणि अगदीही घट्ट बनवायचं नाही की ज्यामध्ये चकली पाडतानाच तुटते. तर मध्यम असं आपल्याला चकलीचं पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी त्याच्यामध्ये एकदम पाणी नाही टाकायचं, अगदी थोडं थोडं पाणी टाकत याचा घट्ट असा गोळा बनवून घ्यायचा. पीठ वाफवलेलं होतं त्याच्यामुळे हे पीठ फुलतं. ज्यावेळी आपण चकलीमध्ये तेलाचं मोहन टाकतो तर कधी कधी आपलं तेलाचं प्रमाण फसतं, त्यामुळे जर तेल जास्त झालं तर चकली तेलात विरघळते आणि जर तेलाचं प्रमाण कमी झालं तर चकली ही कडक होते. त्याच्यापेक्षा ही अगदी सोपी आणि साधी पद्धत आहे आणि याच्यामुळे चकली अगदी खुसखुशीत होते आणि कधीही मऊ पडत नाही. अशा पद्धतीनं तुम्ही थोडं थोडंसं पाणी टाकून घट्ट असा गोळा बनवून घ्यायचा आहे. हे बघा, इथं आता माझा असा घट्ट असा गोळा तयार झालेला आहे. याच्यामध्ये म्हणजे पिठामध्ये जर चिरा पडत असतील तर ते पीठ व्यवस्थित मळलं गेलेलं नाही. ते इतपत मऊ मळायचं की त्याला चिरा पडता कामा नयेत, कारण जर पिठाला चिरा पडत असतील तर त्याच्यामध्ये हवा असते आणि मग पुन्हा पाडताना चकलीही तुटते. त्याच्यामुळे असं एकसंध असं पीठ मळून घ्यायचं आणि आता याच्यापासून आपल्याला चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. तर त्याच्यासाठी मी ते एक साचा घेतला आहे आणि अशा पद्धतीनं पीठ एकत्र करून घेते आणि हे या साच्यामध्ये लावून घेते. पिठामध्ये गॅप पडेल असंही पीठ भरायचं नाही, एकसारखं पीठ भरायचं म्हणजे त्याच्यामध्ये एअर येणार नाही आणि चकली तुटणार नाही. अशा पद्धतीनं व्यवस्थित साचा भरून घ्यायचा आणि त्याच्या आपल्याला छान अशा चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. या चकल्या तुम्ही तुमच्याकडे जर झेरॉक्सचा वगैरे पेपर असेल तर त्याच्यावरतीही या चकल्या पाडू शकता, नाही तर तुम्ही ताटामध्ये जरी पाडल्यात तरी या चकल्या अजिबात ताटाला चिटकत नाहीत. पण वर्तमानपत्राचा वापर करू नका. इथं मी पाडून दाखवते तुम्हाला चकली. असं एकसारखं तीन ते चार राऊंड मारायचे आणि त्याच्यानंतर चकली ही पहिला भाग आतला भाग चिटकवून द्यायचा आणि बाहेरचाही भाग चिटकवून द्यायचा. अशा पद्धतीने मी इथं तीन ते चार चकल्या तुम्हाला पाडून दाखवते. अशा पद्धतीने जर तुम्ही पीठ मळलं तर चकली अजिबात तुटणार नाही आणि तेलामध्ये अजिबात विरघळणारही नाही. हे बघा, अशा पद्धतीनं तुम्ही चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. आणखी एक टीप सांगायची राहिली की या सो सोऱ्यामध्ये आपण जेव्हा चकती लावत असतो ना तेव्हा त्याची खरखरीत जी बाजू आहे ती बाहेरच्या बाजूला करायची आणि जी गुळगुळीत बाजू असते, एकदम प्लेन बाजू असते, ती आतल्या बाजूला करायची. तर मग अशा चकलीला छान छान काटे येतात. अशा काटेरी चकल्या तुम्हाला हव्या असतील तर चकलीची चकती बसवतानाही तुम्ही व्यवस्थित बघून बसवा. आता आपल्याला या चकल्या तळून घ्यायच्या आहेत. त्याच्यासाठी एका कढईमध्ये मी तेल गरम करून ठेव ठेव ठेवलं होतं. तर हे तेल अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर गॅस मध्यम आचेवरती करायचा आणि त्याच्यामध्ये अशा पद्धतीने चकल्या सोडून द्यायच्या. चकल्या इतक्याही सोडायच्या नाहीत की ते पलटताना तुटल्या जातील. ज्या प जेवढ्या चकल्या बसतील तेवढ्याच चकल्या सोडा आणि ह्या चकल्या सारख्या हलवत बसायचं नाही. ज्यावेळी आपल्याला जाणवेल की त्याच्यामधले बबल्स थोडेसे कमी झालेत आणि चकली थोडीशी कठीण झाली त्यावेळेला आपल्याला या चकल्या अशा पद्धतीनं पलटून घ्यायचे आहेत. सारख्या चकल्या जर तुम्ही हर हलवत राहिलात आणि त्या मऊ असतात त्याच्यामुळे त्या तुटू शकतात. लगेच लगेच चकल्या पलटायच्या नाहीत. त्याच्यानंतर थोडा वेळानंतर ज्यावेळी त्याच्यातले बबल्स पूर्णपणे कमी झालेले असतात आणि तेल अगदी शांत झालेलं असतं अशा वेळी तुम्ही त्या चकल्या काढून घ्यायचेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की जास्त मोठ्या गॅसवरती सुद्धा तुम्ही या चकल्या तळू नका, कारण त्या वरून भाजल्या जातात आणि आतमधून कच्च्याच राहतात. तर अशा पद्धतीने जर तुम्ही चकल्या केल्या तर अशा छान चकल्या तयार होतील. यासाठी तुम्हाला जास्त काही तामझाम करायचीही गरज नाही. फक्त एक चकली मसाल्याचं पॅकेट आणि ओवा आणि तीळ एवढंच साहित्य लागेल. जर तुमच्याकडे पॅकेट नसेल तर आहे हे Ingredients लाल तिखट मीठ टाकूनही तुम्ही अशा पद्धतीनं छान अशा चकल्या बनवू शकता. या चकल्या कधीही मऊ पडत नाहीत आणि याचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. तर तुम्ही अशा पद्धतीनं चकल्या एकदा बनवून बघा. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेललाही सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.